नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर प्लीज लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग माझी आजची स्वरचित कविता आहे दादला. दादला म्हणतो तुजला काम नाही काही घरी, सकाळी उठून अंगणी सडा रांगोळी काढते भारी. झाडलोट करुनी फटाफट फरशा पुसते लवकरी, दादला म्हणतो तुजला काम नाही काही घरी. देवपूजा आटोपून स्वयंपाक करते चवदार भाजी भाकरी, स्वयंपाक आवरुनी मुलांचा आहोचा डब्बा करते भराभरी. दादला म्हणतो तुजला काम नाही काही घरी. भांडी घासते चकचक करते जीव होई खालीवरी, कपडे धुते वाकून वाकून कंबर दुखे सारी. दादला म्हणतो तुजला काम नाही काही घरी. दुपारी काढते जाळ्या भिंतीच्या कान्या कोपऱ्यावरी, पालेभाज्या निवडते धान्य कांडते बसून दारी. दादला म्हणतो तुजला काम नाही काही घरी. कपड्यांच्या घड्या घालते करते त्यांची इस्त्री, दिवसभर संपेता संपेना तिच्या वेळापत्रकाची तऱ्हाच न्यारी. दादला म्हणतो तुजला काम नाही काही घरी. मुलांचा अभ्यास घेते शाळेतून आल्यावर घरी, घर सांभाळते टापटीप सारं आहे ना खरोखरी. दादला म्हणतो तुजला काम नाही काही घरी. चूल व मूल सांभाळताना गुरफटून गेले आजवरी, हे सारं करुनी थकून जाते तब्येत राहील कशी बरी. दादला म्हणतो तुजला काम नाही काही घरी. धन्यवाद.